केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या कामगारविरोधी चार लेबर कोडच्या निषेधार्थ आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर सीटूतर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली आहेत. कामगार हक्कांवर गदा आणणारे आणि कामगार वर्गाला गुलामगिरीकडे ढकलणारे हे चार श्रमसंहिता कायदे तात्काळ रद्द करण्यात यावेत, अशी मागणी सीटूच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या नव्या श्रमसंहितांमुळे कॉर्पोरेट भां भांडवलदार अदानी, अंबानी यांना थेट फायदा मिळणार असून कामगारांच्या हिताचे नुकसान होत आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. कामगारविरोधी चार लेबर कोडची चिरफाड करून त्यांचा तीव्र निषेध कामगारांनी आंदोलनात नोंदवला आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदन देताना आंदोलनाचे नेतृत्व करताना सीटूचे जिल्हा सचिव कॉम्रेड देविदास आडोळे, जिल्हा उपाध्यक्ष comrade Dinesh Satbhai, comrade Kailas Dhatrak, secretary comrade Tukaram Sonje, प्राध्यापक comrade Milind Wagh, comrade Sachin Malegaonkar, comrade Rahul Gaikwad, comrade Mohan Jadhav, comrade Santosh Gangurde, comrade हिलाम Hiraman Telore, comrade Sanjay Pawar, comrade Dagdu Vadgar, comrade Sunil Game, comrade Arvind Shahapure, comrade Satish Khairnar, comrade Yuvraj Patil, comrade Swaroop Wagh, comrade Chhaya Jadhav यांच्यासह मोठ्या संख्येनं कामगार उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिराट, सुरगाणा.